ब्राह्मण व्यवसाय पत्रिका हे मला वाटतं एकमेव आता पत्रिका झालेली आहे जी सर्व ब्राह्मणांना एकत्र गुंफून त्यांचे प्रश्न आणि त्यांचे विचार हे व्यवस्थितपणे मांडता येतात. उद्योजक पत्रिका हे नुसतंच अशा प्रकारे का केली आहे, तर उद्योजकांना पण त्याच्यामध्ये लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचता येतं आणि एकमेकांना आपल्या ज्ञातीतील कोण कोण उद्योजक आहेत त्याची पण माहिती मिळते. त्याचबरोबर Aamhi Sare Brahman तर्फे हे जे प्रकाशित केलं जातं ते ब्राह्मण या विषयावरच्या पुस्तकांना आणि इतर वाङ्मयीन गोष्टींना पण प्राधान्य देतात. अग्नितांडव हे पुस्तक जे 1948 साली ब्राह्मण विरोधी दंगे झाले होते त्याचं प्रकाशन देखील Aamhi Sare Brahman यांनीच केलं आणि या पत्रिकेमार्फतच सर्वांसमोर ते पुस्तक पुढे आणलं. अशा प्रकारे ही पत्रिका सर्व ब्राह्मण मराठी ब्राह्मण लोकांसाठी एक उत्तम अशी पत्रिका आहे. धन्यवाद.